कसे आहात सगळे मग? बसले खरं, पण लय व्हिडिओ बनवायचा कंटाळा आलाय. तर तुम्हाला सांगू, अशा लोकांसंग नातं ठेवा, ती लोक आपल्याला वाईट काळात साथ देतात. अशा लोकांसंग नातं ठेवा, मग ते सख्खे असू नाही तर परके असू, कोणी असो ते, पण कधी ध्यानात ठेवायचं, ह्या लोकांनी आपणाला वाईट काळामध्ये साथ दिली होती. अहो, पैसा पाणी असलं तर सगळे साथ देतात, सगळे विचारतात. पैसा असल्यावर सगळे बोलणार, सगळे विचारणार कसे आहे म्हणून खुशाली विचारणार. पण ज्या वेळेला वाईट काळ येईल तेव्हा कोण नाही विचारणार. असंच माझ्यावर वाईट प्रसंग आला होता, आता नाही झालं त्याला खूप, लग्नाच्या आधीचा काळ येतो. असा वाईट प्रसंग आला तर अशा व्यक्तीने मला साथ दिली होती. ते व्यक्तीचं आयुष्यभर आपण म्हणजे नाव घेतलं तरी कमीच आहे. रोज जरी नाव घेतलं ना त्या व्यक्तीचं तरी कमीच आहे. अशी साथ दिली होती त्या व्यक्तीने. अजून पण जाते मी तिथं, जाते येते, गावाला आहे, तिथं नाही ते व्यक्ती. आयुष्यात फक्त ध्यान येत असेल तर त्या एका व्यक्तीचं ध्यान येतं मला. आई वडिलाचं, ह्यांचं त्यांचं कोणाचं ध्यान येत नाही. आपलं कोणी नाहीच तर काय, आपल्यासाठी कोणी नाही ना, तर आपण पण त्यांच्यासाठी नाही. जे आपलं आपल्याला आपलं मानतं, परखं माणूस आपल्याला आपलं मानतो, त्याच्यासाठी आपण आहे. आणि माझा स्वभाव असा आहे ना, एखाद्या वेळेस मला कोणची गोष्ट खटकली, मला नाही आवडली ना, तर मी कोणाच्या दारात पण जाणार नाही. आपलं घर, आपण बस. कधी कधी तुम्ही म्हणत असताना हा व्हिडिओ का असा बनवला, काय होतं कधी कधी काही गोष्टीचा त्रास होतो, कोणी शब्द बोललेले ते मनाला लागतात, ते शब्द आठवतात मला. पण एवढंच आहे की मी जास्त सोशल मीडियावर ना घरातला वाद आणत नाही. जाऊ दे, कोण काय म्हणलं आणि कोण काय म्हणलं, आपले साधेच बसल्या बसल्या आपलं जे बोलायचं ते बोलायचं, साधे व्हिडिओ बनवायचे. तुम्ही आपले असून काय कामाचे तुम्ही? तुमच्यासाठी मी झटायचं, तुम्हाला मी आपलं मानायचं. जीव अति अंतकरणापासून जीव उघडून टाकायचा तुमच्यावर. आणि तुम्ही काय करायचं, जे करता तेच करता तुम्ही. मग माझ्यासाठी दुसरे परखे लोक बरे ना, तुमचा फायदाच नाही ना मला. शिकले आता मी पण तुमच्यासारखं. नव्हतं तसं मला, म्हणजे असं असं वाटायचं मला नाही सगळे आपलेच आहेत, पण मी पण तुमचं बघूनच शिकले. गरजेपुरतंच कामी पडायचं म्हणून. तुम्ही पण तसंच करताना गरजेपुरतंच मला आपलं मानताना, पण मी पण तसंच शिकले. आता शिकन येत ना पुढं. राग नका येऊ दे की का बोलते ही अशी का नाही, ज्याला त्याला आपापली चुकी कळत.
प्रत्येकाला आपण काय चुकी केली ना ती कळते. काय बोलायचं अशा व्यक्ती संग, काय म्हणायचं?